रस्ता, मुलं शाळेत, रस्ता.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील चिंचोली ते मोरेवस्ती व खंडाळा गोयकरवाडी या रस्त्याचा प्रश्न अतिशय विद्यार्थ्यांचं शाळेचं नुकसान होणार नाही यासाठी महसूल प्रशासनाचे प्रांताधिकारी आणि तहसीलदार आता काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण जनतेचे आणि नागरिकांचे लक्ष लागले आहे. पाहूया विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी आणि महिला.
आणि दुसरीकडे का जायला पण तहसीलदार साहेब, निलेश लंके बोलतोय. काय झालं, मी इथं मोरे वस्तीला आलोय. त्या मोरे वस्तीचा एक रस्ता आहे, तो रस्ता पुढं खंडाळा गोयकरवाड्याला पण रस्ता जातो. त्या रस्त्याचं काहीतरी तुमच्याकडे रस्ता केसच्या संदर्भात आलते पण लोक. तिथं परिस्थिती अशी आहे, तुम्ही ऑर्डर पण केली, ऑर्डर केल्या पण बाजूचा शेतकरी तो काहीतरी म्हणतो माझ्या हाती कोणा दाखवा, पण तुम्ही हाती कोणा पण दाखवल्या पण तरी पण तो रस्ता करून देत नाही. तर आपल्याला जरा पोलीस यंत्रणा वापरून रस्ता करावा लागेल ना. तिथं शाळेच्या पोरांची गैरसोय होती, तिथं एक 5-25 वस्त्या तर आहेतच, पण तो रस्ता तिकडे खंडाळा गोयकरवाड्याला रस्ता जातो. तर केलं पाहिजे ना आपल्याला ते. तुम्हाला कायद्याचा धाक दाखवल्याशिवाय ते काम करून देणार नाही. सगळी यंत्रणा लावून एक दिवस 2-4 पोलीस लावा, तो कोण नाटकं करणार आहे त्याला पुढं आलं तर 353 गुन्हा दाखल करून टाका ना. तशाशिवाय काम करून देणार नाही. आपली पोची लागते पार. हा, ते रघु आबा तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहतील, पण ते करावं लागेल ना साहेब. मी बघितलं त्या मुलांना येताच येत नाही. आज शाळा चालू झाली ना, मला त्या पालक लोकांनी अडवलं. मी इकडल्या भागात आलो त्या एका कार्यक्रमाला, तर मला त्या लोकांनी सांगितलं या अवस्था काय, तुम्ही रस्ता बघायला चला. मी तर बघितलं तर जरा मलाच वाईट वाटलं, याला ही काय परिस्थिती. एका नंगाड माणसामुळे जर एवढं जर अडचण येत असेल तर थोडं आपल्याला स्ट्रिक्ट व्हावं लागेल. चाल, थोडं करा मात्र. हा, चाल, ओके.
त्याचं फक्त काय करायचं, मोजणी होऊन दगड पण रवलेले आहेत. फक्त विषय त्यांनी येऊन त्यांच्या माणसांनी अंमलबजावणी करायची. ऑर्डर पण झाली मामल्यावर, कोर्ट ऍक्ट प्रमाणे त्याची अंमलबजावणी पण झाली.
त्याला सांगितलं ना आता ते नाही का एक दोन त्याला म्हणलं एक दोन पोलीस घेऊन ये.
आणि बाकीचं आम्ही खूप झालं तर काय करू, पांदांमध्ये पैसे पण टाकले रोहित दादांनी. हो हा हा.
आता बघ कसा उचलतोय. आ.
तुमच्यात बी फोटो बिटो काढून ठेवा. काढतो सगळ्यांचं गाडी तू.
बापू सर म्हणले ते पर्स वर कुठे तुम्हीच काय गोळ केला दोघांनी आम्हाला काय सांगायचं? सर कुठे म्हणले ते म्हणलं मी.